भारतामध्ये सध्याच दहशतवादी हल्ला घडला. दहशतवादी घडला हा पहलगामच्या काश्मीरमध्ये आणि त्या काश्मीरमध्ये अडकलेल्या काही जे पर्यटक आहेत त्यातील एक होते संदीप सकळकळे, जे शेगाव येथील रहिवासी आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत. त्यांची प्रत्यक्षदर्शी जी परिस्थिती होती ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तिथली परिस्थिती आणि त्यानंतर काश्मीर ते महाराष्ट्राचा प्रवास आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, युवा क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार.
काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला ती परिस्थिती कशी होती?
सर, आम्ही जेव्हा इथून गेलो तर सुरुवातीला आम्ही जम्मूपर्यंत होतो आणि जम्मूनंतर आमचा जो टूर होता सोनमर्ग, गुलमर्ग आणि पहलगाम वगैरे तिथे जायचा. तर आम्ही तिथे जम्मूला पोचल्यानंतर 2 वाजता पोचल्यानंतर रात्री 5 वाजता आम्हाला निघायचं होतं. जेव्हा आम्ही फ्रेश होऊन बाहेर पडलो तर आमच्या असं लक्षात आलं की म्हणजे बातम्यांद्वारे समजलं किंवा बाकीच्या तिथल्या लोकल लोकांनी सांगितलं की तिथे फार मोठं हे झालेलं आहे, म्हणजे लँडस्केपिंग झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो काश्मीरला जाता येणार नाही आता, तर तुम्हाला साधारणतः 48 तास तरी लागतील इथे. आम्ही मिलिटरीवाले जे होते सगळे त्यांच्याशी CRPF लोकांशी बोललो, त्यांनी सांगितलं की 24 तासही लागू शकतात त्याला, तर त्याच्यामुळे तुम्हाला तिकडे जाता येणार नाही. मग अशा वेळेस वैष्णोदेवी दर्शनाचा आमच्या टूरमध्ये समावेश नसताना सुद्धा आम्हाला तिकडे जावं लागलं आणि आम्ही तिथे गेलो. दर्शन होऊन जाईल बा या 2 तास 2 दिवस इथे बसण्यापेक्षा हॉटेलमध्ये. तर आम्ही वैष्णोदेवीच्या दर्शनाला गेलो. वैष्णोदेवीचं दर्शन करून आम्ही तिकडे आलो तर तोपर्यंत रस्ता मिलिटरीनी खुला केलेला होता आणि खुला केला असल्यामुळे आम्ही मग तिथे निघालो. म्हणजे 24 तास आम्ही याच्या वैष्णोदेवीला कटराला दर्शनामध्ये जो वेळ गेला आमचा, त्याच्यामुळे आम्ही पहलगामला जो जायचं होतं तिथे आम्ही एक दिवस उशिरा पोहोचलो. म्हणजे दुसऱ्या दिवशी जाणार होतो तर तिसऱ्या दिवशी गेलो आम्ही आणि त्याच दरम्यान पहलगाममध्ये हल्ला झाल्याची बातमी, दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची बातमी आम्हाला समजली तिथल्या न्यूजपेपरमधून, पेपरवरनं आणि चॅनल्सवरनं, त्याच्यामुळं समजलं. आणि त्याच्यामुळे आम्ही पहलगामला 24 तास, म्हणजे आज सकाळी पोहोचायचं होतं, आम्ही दुसऱ्या दिवशी पोहोचलो. तर त्याच्यामुळे आम्ही वाचलो, देवाने वाचवलं आम्हाला, गजानन महाराजांची कृपा की आम्ही तिथे उशिरा पोहोचलो आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या संकटातून ॲक्च्युली वाचलो असंच म्हणू आपण. देवाची कृपा ही आणि सगळ्या सर्वसामान्य नागरिकांची आणि आमच्या ओळखीच्यांची, नातलगांची, या सगळ्यांची आमच्यावर जी कृपा आहे, आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आम्ही वाचलो असं आम्ही सांगू शकतो.
त्यावेळीची जी स्थानिक परिस्थिती होती, तुम्हाला काय अनुभव आले त्यातून?
स्थानिकमध्ये असं होतं की बा तिथे जेव्हा तो इन्सिडन्स घडला त्याच्यानंतर तिथे मिलिटरीच्या अनेक गाड्या आल्या. म्हणजे आपण त्या अलग अलग CRP, BRO वगैरे जे काय असतील ते, पण आपल्या आपल्या भाषेत मिलिटरीच्या भाषेत मिलिटरीचे सगळे गाड्यांचा ताफा खूप वाढून गेला आणि दर 50 फुटावर तिथं त्यांचा पहारा होता आणि त्यांनी पहलगाममध्ये कोणालाही जाऊ दिलं नाही. त्यांनी सांगितलं की आता तिथून सगळ्यांना बाहेरच काढायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथपर्यंत जाता नाही आलं पहलगामपर्यंत, तर आम्हाला इकडेच रोखलं आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही इकडे दुसरीकडे फिरा आणि जिथे जिथं CRPF किंवा मिलिटरीचे जे लोकं सांगतील त्या त्याप्रमाणे तुम्ही वागा, तिथे तिथपर्यंतच जा, एकटे वगैरे फिरू नका आणि जे जे आमचे जवान सांगतील त्या त्यापर्यंत तिथे जा, तिथेच सांगितलं. त्याप्रमाणेच आम्ही फिरलो, बाकी सगळं फिरलो, पण पहलगाममध्ये आम्हाला तिथे जाता नाही आलं, तिथूनच आम्हाला रोखण्यात आलं.
शासनाने कशा प्रकारे तुमची मदत केली?
हां, शासनाने म्हणजे आम्ही सर्वसामान्य माणसं होतो सगळे. आम्ही गुरुमाऊली टूर्स अकोला यांच्यातर्फे आम्ही तिथे गेलो होतो. सगळेच जण सर्वसामान्य होते. तर आमच्याजवळ अशा फार मोठ्या जे आपले फार पुढारी जे असतात किंवा मंत्रिमंडळ असेल किंवा यांच्यातले कोणाचे फोन नंबर नव्हते, आम्ही सर्वसामान्य माणसं होतो. परंतु आम्हाला आश्चर्य वाटते की आमचे नंबर यांनी शोधून कसे काढले, कशा प्रकारे काढले, हे आम्हाला आजही म्हणजे कोडं आहेच समजा. आम्ही अंदाज लावला समजा कसे काढले असतील बा, परंतु त्यांनी काढलं आणि आमच्यापर्यंत पोहोचलं. पंतप्रधान कार्यालय असेल, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं कार्यालय असेल, त्याच्यानंतर नागरी उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ साहेबांचं कार्यालय असेल, यांच्यातून यांच्या अधिकाऱ्यांकडनं आमच्याशी सतत संपर्क होत होता. त्याचप्रमाणे मंत्रिमंडळातले आशिष शेलार साहेब यांना ती जबाबदारी दिली असेल बहुतेक त्यांनी, त्याच्यामुळे त्यांचेही फोन येत होते, कंटिन्यू फोन. आणि सगळ्यात महत्त्वाचं अकोल्याचे जे खासदार आहे अनुप धोत्रे साहेब यांचे स्वतः पर्सनली फोन आणि बाळासाहेब आंबेडकर यांचा स्वतःचे पर्सनली फोन आणि प्रत्येकाशी बोलणं वगैरे, आणि त्यांनी धीर दिला आम्हाला सगळ्यांनी, या सगळ्यांनी, पंतप्रधान कार्यालय असेल, मुख्यमंत्री कार्यालय असेल फडणवीस साहेबांचं, या सगळ्यांनी आम्हाला पर्सनली धीर दिला की तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुम्हाला इथून एअरलिफ्ट करू, तुम्ही कुठेही जाऊ नका आणि जे मिलिटरी सांगेल, जे सांगेल प्रशासन, मिलिटरी सांगेल त्या मिलिटरीच्या आदेशाच्या दुसरं काहीही करू नका. त्याच्यामुळे आम्हाला खूप धीर आला. आणि एका दुसऱ्या राज्यात की जिथली भाषासुद्धा आमची परिचयाची नसते किंवा आपण बोलू शकत नाही, समजू शकत नाही, अशा परिस्थितीत आपल्या माणसांचा, आपल्या गव्हर्नमेंटचा आपल्यावर एवढं बारकाईने लक्ष आहे आणि एवढ्या त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय मदत लागत असेल ते सगळे आम्ही तुम्हाला पुरवू, आणि त्यांनी पुरवली, जाण्यायेण्याची व्यवस्था केली. आणि आमची तिथे राहण्याची समजा जास्त दिवसाचा प्लॅन होता, परंतु त्यांनी आम्हाला एअरलिफ्ट केलं, स्पेशल विमानाने आम्हाला त्यांनी मुंबईला बोलवलं. मुंबईला स्वतः जातीने श्री विनोद शेलार सर मंत्री जे आपले माहिती तंत्रज्ञान महाराष्ट्र सरकार, तर ते स्वतः तिथे स्वतः त्यांनी आम्हाला रिसीव्ह केलं आणि आमचं स्वागत केलं. जेवणाची व्यवस्था काय करायची काय नाही आस्थेने विचारपूस केली, तब्येती काही काय आहे का, लहान मुलं किती आहे, महिलांच्याबद्दल काही काही लागते का, औषध पाणी गोळ्या, या सर्व प्रकारच्या त्यांनी चौकशी आस्थेने केली. आणि मुंबईला आल्यावरच नाही, त्याच्या अगोदरसुद्धा त्यांनी आमच्याशी की बा काय लागते म्हणजे आम्ही ती तयार ठेवू व्यवस्था, 3 तासाच्या प्रवासामध्ये आम्ही सगळी मुंबईत व्यवस्था तयार ठेवू, अशा प्रकारचा आम्हाला त्यांनी म्हणजे जे धीर दिला, आस्थेने चौकशी केली, तर आम्हाला खरंच सॅल्यूट वाटतं की अशा सरकारला आम्ही निवडून दिलेलं आहे की जे सरकार सर्वसामान्य आम्ही ची काळजी घेणारं सरकार आहे आणि आम्हाला प्रचिती आलं. आणि त्यांनी वरच्या सरकारपासून म्हणजे केंद्र सरकारच्या मंत्र्यांपासून किंवा यांच्यापासून सगळ्यांनी आम्हाला चौकशी केली आणि खरंच धीर दिला. खूप चांगलं वाटते आणि आनंद वाटतो की आपण एका अशा सरकारला निवडून दिलं की ते काळजी घेते सगळ्यांचं. खरंच खूप चांगलं वाटते.
ताई, तुम्हाला कसे अनुभव आले?
मला तर <laughs> म्हणजे असं वाटलं की थोड्या वेळ मी घाबरूनच गेलो होतो आम्ही. त्या मुघल रस्त्याने यायचं, त्या रस्त्याने नुसता बर्फांचा हेच होता. गाडी बंद पडली आपली तर काय करायचं? काय नाही. आम्ही सगळेजण होतो, लहान मुलंसुद्धा होते आमच्यासोबत. म्हणजे डोक्यात वेगवेगळे विचार येत होते की आता कसं होईल आपलं बा, जाणं होतं की नाही होत, की आपल्याला इथेच हे गेलं तर आपण पुढचा प्रवास करूही शकू नये बा, खास म्हणजे.
पर्यटनासाठी तुम्ही तिथे खास गेले होते, तर मग त्या पर्यटनामध्ये हा अडथळा आला जो दहशतवादी हल्ला झाला, तर ती परिस्थिती कशी होती?
हां, हां, हां. हां, हां, हां. ती परिस्थिती आम्ही घाबरलेलोच होतो. प्रत्येक ठिकाणी जाताना आम्हाला कसे सिक्युरिटी होते जाताना, म्हणजे चार ठिकाणी असे सगळीकडे होते आणि आम्ही ग्रुप ग्रुपनीच गेलो होतो. एक एकटे असे कुठे फिरलंच नव्हतं. त्यांनी सांगितलं याच एरियात फिरायचं तर त्याच एरियात आम्ही फिरलो होतो. कुठे लांब वगैरे असं कुठेच गेलेलो नव्हतो.
स्थानिक जे पोलीस आहेत त्यांची काही मदत मिळाली, स्थानिक नागरिकांची काही मदत मिळाली का तुम्हाला?
हां, आमच्या हॉटेल वगैरे होते तर त्यांनी आमची खूप काळजी घेतली अगदी. आणि प्रत्येक ठिकाणी पोलिसांची त्यांनी विचारपूस केली आमची, विचारपूस केली सगळ्यांनी.
हे होते आपल्यासोबत शेगाव येथील रहिवासी, जे पर्यटनासाठी पहलगाम येथे गेले असता जो दहशतवादी हल्ला झाला त्यातून थोडक्यात बचावलेत. युवा क्रांती न्यूजसाठी रोहित देशमुख, शेगाव.